नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर बघता बघता 4 गुरुवार कसे झाले ते समजलं पण नाही. तर आज उद्यापनाचा दिवस आहे, म्हणजे चौथ्या गुरुवारी आपण उद्यापन करतो. तर आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चारही गुरुवारचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहेत. गुरुवारच्या दिवशीचं पूर्ण आमचं हे रुटीन कसं असतं ते. तर आजचा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना मी ते एकटीच तुमच्यासोबत असणार आहे, कारण कसं आहे, कांचनची तब्येत जरा खराब झालेली आहे, त्यामुळं ती आराम करते. सर्दी खोकल्यामुळे तिला बोलता पण येणार नाही व्हिडिओमध्ये. तसं थोडंफार बोलण्याचा ती प्रयत्न करेल. तर बघूया आता मी तुमच्यासोबत आम्ही जे आज काय उपवास सोडायला करणार आहे ते देखील शेअर करणार आहे. कारण 2-3 दिवस झालं आम्ही पोळ्याच खातोय, कारण जतची यात्रा होती त्यामुळे परवा पोळ्या केल्या आणि त्याचं पुरण राहिलं, त्यामुळे काल पण पोळ्याच केल्या होत्या. तर असं झालं आहे, त्यामुळं आज काहीतरी वेगळं करायचं असं माझं म्हणणं आहे. सोबतच मी पूजा कशी मांडते त्याविषयी पण तुमचे बरेच प्रश्न होते, तर ती पूजा पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता आवरायला घेऊया.
तर आता आहो गेलेले आहेत कामाला आणि आता घर आवरायचं आणि नंतर मग फरशी वगैरे पुसून घेऊन पूजा मांडायची आहे. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, कांचनची जरा तब्येत खराब असल्यामुळे व्हिडिओमध्ये ती थोडीशी दिसेल, कारण ती आता आराम करते सध्या. तर माझं आवरायचं चालू होतं, तरी पण ती आली होती आणि मला म्हणत होती की तुम्हाला पूजेचं साहित्य मी आणून देईल. कारण कसं आहे, पूजेचं साहित्य आहे ना ते खालना म्हणजे हे फळांच्या झाडांच्या पालव्या वगैरे 5 झाडांच्या ज्या लागतात पूजा मांडायसाठी, तर त्या ती मला म्हटली होती मी तुम्हाला आणून देते म्हणून. तर आता ही भांडी मी एक एक करून बाहेर नेते, कारण कांचनच नेत असते, पण ती आता आजारी असल्यामुळे मीच नेणार आहे. तर असं होतं. आता बऱ्याच वेळा मला व्हिडिओमध्ये विचारलं होतं की तुम्ही रील्स कशावर बनवता आणि तुमचे रील्स इन्स्टाला असतात का, म्हणजे काय काय जण इंस्टाग्राम यूज नाही करत ना, तर काय काय जण यूट्यूबच यूज करतात आणि सगळेच यूट्यूब यूज करतात. तर त्यामुळे आता मी यूट्यूबवर पण शॉर्ट व्हिडिओमध्ये ते बनवायला चालू केले आणि त्याला पण तुमचा खूप छान प्रतिसाद आहे. भरपूर त्याला व्ह्यूज येतात, लाईक शेअर आणि कमेंट्स देखील तुम्ही खूप खूप छान करता, त्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद. आणि आम्ही असेच व्हिडिओ बनवत जाऊ पुढेही.
आणि अजून पण बऱ्याच वेळा प्रश्न येतो की कांचन प्रेग्नेंट आहे का, कांचन प्रेग्नेंट आहे का, तर त्याविषयी पण मी तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सोबतच मी 2-3 गुरुवारची पूजा मांडली होती आणि त्या पूजेमध्ये एवढं डिटेलमध्ये काय सांगितलं नव्हतं की आम्ही पूजा कशी मांडतो ते आणि ते कलश असतो त्याला साडी वगैरे कशी घालतो हे. तर मला बऱ्याच कमेंट आल्या की तो देखील व्हिडिओ तुम्ही दाखवा, तर ते देखील मी दाखवणार आहे. आता शेवटचा गुरुवार आहे आणि त्यामुळे मी शेवटच्या गुरुवारी दाखवणार आहे कलशाला साडी कसं घालतात ते. तर नेक्स्ट इयरला तुम्हाला ते यूज होऊन जाईल. तर सकाळी देवपूजा केली होती आणि प्रत्येक पूजेची सुरुवात आपण ह्यानंच करत असतो, दिवा लावूनच करत असतो. तर त्यामुळे मी इथं दिवा लावून घेतलेला आहे आणि नंतर जो लक्ष्मीचा फोटो आहे ना त्याला देखील हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तर आता आपण पूजा मांडतो ना तेव्हा लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची असते, पण हा आमचा देव्हाराच आहे आणि मूर्ती वरतीच आहे, त्यामुळं मी काय त्याची अशी विशेष खाली घेतली नाही, मूर्ती तिथंच ठेवलेली आहे. बघू शकता.
तर आता मी खरंच आवाज देणार होते पण बाहेरचा आवाज जास्त येतोय, त्यामुळं मी व्हॉइस ओव्हरच करेन. खरं तर आवाज देऊन सांगायचं म्हणून होतं, पण आता कसं होतंय सगळेच कामाचे आलेले असतात आणि सगळ्यांची आपली घरातली धावपळ चालू असते, तर तिकडला आवाज येतोय, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हरच करेन. आणि पूजा तर तुम्ही बघा मी कशी मांडते ते.
तर गुरुवारचा लक्ष्मीचा उपवास असल्यामुळे आणि महालक्ष्मीचं व्रत असल्यामुळे लालच वस्त्र खाली अंथरलेलं आहे. लाल कापड म्हणजे ब्लाऊज पीस होता तो अंथरलेला आहे. आणि ह्याच्यावर तुम्ही डायरेक्ट तांदूळ देखील ठेवू शकता, डायरेक्ट तांदळाची रास मांडू शकता, पण मी तसं नाही केलं कारण ते जरा म्हणजे उंच पाहिजे होतं मला थोडासा कलश, त्यामुळे मी खाली ताट ठेवलेलं आहे आणि त्यावर तांदूळ ठेवलेले आहेत. खाली हळदी कुंकू लावलेला आहे, आधी वाहिलेला आहे आणि नंतर त्यावर ताट ठेवलेलं आहे, त्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही गहू पण ठेवू शकता. आता हे कॉमन आहे, पुस्तकामध्ये सगळंच व्यवस्थितरित्या समजवण्यात आलेलं आहे, पण मी ज्या प्रकारे करते ते बऱ्याच जणींना म्हणजे बघायचं होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ केलेला आहे. जसं तुम्ही करता तसंच मी पण करते. नंतर कलश स्वच्छ केलेला आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे साईडनी आणि त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा फूल टाकलेला आहे आणि नंतर तो कलश देखील वरती ठेवलेला आहे पाणी भरून त्या तांदळाच्या रासेवरती. आणि हा जो नारळ आहे तो देखील आपण धुवून घ्यायचा आहे. तर मी हा केसरासकटच ठेवलेला आहे. बरेच जण केसरं काढून देखील ठेवतात कारण त्यावर मुकुट व्यवस्थित बसत नाही म्हणून. आणि आमच्या इकडे गावाकडे ना फक्त नारळ आणि ते फळांच्या झाडांच्या ज्या फांद्या असतात ना 5, त्याच ठेवलेल्या जातात.
कारण बाकीचं काय वस्तू अवेलेबल होत नव्हत्या गावाकडे, त्यामुळे मग फक्त एवढंच असायचं. आणि साईडला लक्ष्मीचा फोटो आणि 5 फळं, 5 फळं पण ऑप्शनल होती, बाकी मग केळीच ठेवायचे. असं आम्ही गावाकडे एकदम सोप्या पद्धतीने करत होतो. तर त्यामुळे इकडं त्या गोष्टी अवेलेबल झाल्या, मुकुट वगैरे. त्यामुळे मग मी इकडं आल्यापासून 2-3 वर्ष झालं, सांगलीला आल्यापासून अशा प्रकारे पूजा करते. तर त्या 5 फळांच्या ज्या फांद्या आहेत आपण आणलेल्या, तर त्या पाठीमागं लावून घेतलेल्या आहेत कलशात आणि नंतर समोर नारळ ठेवलेला आहे. तर असं व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. असं ते त्या जर तुम्हाला हाईट पाहिजे असेल तर त्याच्याखाली तुम्ही अजून एक कलश ठेवू शकता. म्हणजे मी असं पण करून बघितलं होतं, पण ह्या वेळेस मी असं करणार आहे, हाईट छोटीच ठेवणार आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहे, ह्याच्या प्लेट्स अगोदरच मी उभ्या करून घेतलेल्या आहेत. उभ्या करून घ्यायच्या आहेत म्हणजे प्लेट्स करून पहिल्यांदा, आणि तो बरोबर मध्यभागी तिथून आपल्याला असं त्याची घडी करायची आहे, बघू शकताय तुम्ही. आणि प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायचे आहे, दोन्ही साईडने समान करायचं आहे. तर हे पण मी यूट्यूबलाच बघून शिकलेले आहे. यूट्यूबलाच बघितलं होतं मी कलशाला साडी कशी घालायची ते, आणि तेच बघून मी 2-3 वर्ष झालं करत आहे. जसजसं आपण करत जाऊ तसं तसं आपल्याला स्वतःला पण आयडिया येते की कुठं काय करायचं आहे आणि कुठं काय नाही करायचं, असं असतं. मी एकदा व्हिडिओ तो बघितला होता, तर बघू शकता इथं मी अशा प्रकारे प्लेट्स केलेल्या आहेत. बरोबर मध्यभागी मी त्याला असं कापडाची घडी घातलेली आहे, प्लेट्स केलेल्या, आणि इकडं आणि इकडं अशा प्लेट्स आहेत असं आहे. यामध्ये तुम्ही 2 ब्लाऊज पीस देखील घालू शकता. पाठीमागच्या गुरुवारी मी तसं केलं होतं, 2 ब्लाऊज पीसचं केलं होतं, कारण जास्त प्लेट्स पडतात म्हणून. आणि मध्यभागी वेगळा कलर येतो आणि साईडने वेगळा कलर येतो, त्यामुळे ते खूप छान वाटतं. तर जेवढे पण गुरुवार आहेत ना, तर त्या गुरुवारी मी असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे रांगोळी म्हणा किंवा साडी म्हणा असं असतं. तर 2 गुरुवारची पूजा कांचननी मांडली होती आणि 2 गुरुवारची मी मांडली होती, असं झालं होतं. तर तिला पण मांडताना आम्ही दोघी एका विचारानेच करत असतो. ती मला विचारत असते, मी तिला विचारत असते, असं असतंय. तर अशा प्रकारे आता आपण कलशालाही लावून घेऊया. मी जसं व्हिडिओत लावते ना त्या प्रकारे लावून घ्यायचं आहे. आणि अशा आता हे हलतंय, खाली तांदूळ जास्त असल्यामुळे ते इकडं तिकडं हे होतंय. तर व्यवस्थित अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि नंतर मग मध्यभागी आपल्याला पिन लावून घ्यायची आहे, जी आपली साडीपिनची पिन असते ती व्यवस्थित प्लेट्स करून.
अशा प्रकारे. आणि आज खूप वेळ झाला होता पूजा करायला, कारण मी एकटी असल्यामुळे मला घरातलं आवरायला पण खूप वेळ झाला होता. आणि ते फांद्या पण आणायचं, कारण कांचन झोपलेली त्यामुळे मी काय तिला उठवलेलंच नाही. ती मला म्हटलेली तुमचं आवरून झालं की मला सांगा, मी तुम्हाला झाडाच्या फांद्या आणून देईल, पण ती झोपली होती त्यामुळं मी काय तिला उठवलं नाही. तर अशा प्रकारे मध्यभागी पिन लावून घ्यायची आहे आपल्याला. आणि मग त्यामुळं मग मी खाली राहुलच्या बायकोकडं म्हणजे आमच्या भाच्याच्या बायकोकडंच पिन सॉरी ते झाडांच्या फांद्या आणून घेतल्या होत्या आणि नंतर मी पूजा मांडायला लागले होते. तर अशा प्रकारे बघा लावून घेतलेलं आहे, पण मला व्यवस्थित अंदाज आला नाही, त्यामुळे ते एक साईडला जास्त प्लेट्स झालेत आणि एक साईडला कमी झालेत. तर असं झालं आहे. नेक्स्ट टाईम, आता नेक्स्ट टाईम काय पुढच्या वर्षीच असणार आहे, पण तुम्ही व्यवस्थित करा. आणि नंतर आता आपल्याला ही देवीला ज्वेलरी घालून घ्यायची आहे, जे पण काय तुमच्याकडे असेल ती. तर मी इथं घालून घ्यायला लागले जे दागिने जे आहेत आपण गौरीला म्हटले मी, महालक्ष्मीला. तर अशा प्रकारे, कारण मुकुट बसवला की नाही, जो देवीचा मुकुट असतो तर तो घातला की आपण ज्वेलरी नाही घालू शकत, आणि त्यामुळे मग अगोदरच घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता माझ्याकडे पण जास्त काही नाही, पण जेवढं पण काय आहे ते मी देवीला इथं घालून घेतलेलं आहे. आणि कसं कांचन आजारी असली ना, माझं कशात लक्ष लागत नाही, तर ती तिकडं होती त्यामुळं मी इकडं करत होते. आणि कसं दोघी एकत्र असलं की नाही, मग एकमेकीला विचारून होतं, हे असं करू का, ते असं करू का, ते छान दिसेल का, असं करायला पाहिजे, असं असतं आमचं. त्यामुळे माझं लक्ष तिकडंच होतं, तिच्याकडेच होतं. आणि तिला सर्दी खोकला एवढा होता की म्हणजे तिला बोलता पण येत नव्हतं व्यवस्थित. तर असं झालं होतं. अशा प्रकारे मी ज्वेलरी इथं लावून घ्यायला लागलेले आहे. आणि उद्यापनाचा पण पूर्ण असा मूड गेला होता, कारण दोघीजण असलो की कसं व्यवस्थित होतं, हसत खेळत वातावरण असतं. त्यामुळे मग हळदी कुंकू आम्ही ठेवणार होतो, म्हणजे सुवासनी जेवू घालणार होतो असं ठरवलेलं, पण ते पण काय झालं नाही, ते आजारी असल्यामुळे. आणि मला पण एकटीला काय एवढा स्वयंपाक करणं शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळेच मग आम्ही कॅन्सल केलं होतं ते. आणि नंतर इथं बघू शकताय मी हळदी कुंकू इथं लावून घेते मुकुटला, कारण जर तो आपण तिथं कलशाला सेट केला की त्याला व्यवस्थित हळदी कुंकू लावता येत नाही आणि जास्त प्रेस केला की ते हलण्याची शक्यता असते. त्यामुळे मी आताच हळदी कुंकू लावून घेतलेला आहे त्याला. आणि नंतर इथं अशा प्रकारे मी कलश लावून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा जो आहे तो 2-3 वर्ष झालं मी इथं सांगलीत आम्ही राहायला आलो की घेतलेला आहे. मला तो मी अगोदरच्या पण व्हिडिओत सांगितलं होतं की तो जो महालक्ष्मीच्या ह्याचा आहे ना, महालक्ष्मीच्या रूपातला आहे, तर तसा मला मुकुट घ्यायचा होता. पण हा पण नवीनच होता आणि हे तिसरं वर्ष होतं, त्यामुळं मला हाच पूजेत ठेवायचा होता. नेक्स्ट टाईम मी तो नक्कीच घेणार आहे. तर ह्या साईडच्या ज्या प्लेट्स आहेत ना त्यांची जरा उंची जास्त झाली, म्हणजे मी व्यवस्थित मध्यभागी करून नाही घेतलं बहुतेक. आणि मध्येच पिले आला होता, त्याचं तर काहीतरी मध्येच असतं सारखं इकडं तिकडं, त्यामुळे माझं त्याच्याकडं पण लक्ष होतं, कारण तो आला ना सगळ्या वस्तू इकडल्या तिकडं करून हे करतो, तर असं असतं. तर पिल्याला पाहिजे होती रांगोळी आणि रांगोळी न्यायलाच ती आला होता इकडं, कारण त्याच्या पण घरी पूजा मांडायचं चालू होतं आणि त्याच्या मम्मीने त्याला रांगोळी आणायला पाठवलेलं, त्यामुळे ती मला रांगोळी मागत होता उशीरपर्यंत, त्याला रांगोळी दिली. आणि गणपती तिथं अगोदरच मी पूजा केलेली होती, पण कसं जसं की पूजेत आहे तसं साईडला सुपारी म्हणून गणपतीची स्थापना करायची असते किंवा गणपतीची मूर्ती असली तर तुम्ही गणपतीची मूर्ती देखील ठेवू शकता. त्यामुळे मी इथं तांदळाची थोडीशी रास घातलेली आहे आणि सोबतच फुलांनी जरा असं त्याला सजवून घेतलेलं आहे. आणि तिथं आता मी गणपतीची स्थापना करणार आहे. आता कोणतेही शुभकार्य असो किंवा कोणत्याही पूजेची मांडणी असो तर ती गणपतीच्या पूजेनेच होते आणि दीप प्रज्वलनाने होते, दीप प्रज्वलित करून. पण तिथं अगोदरच मी गणपतीची पूजा केलेली होती, त्यामुळं म्हणजे एवढं काय माझ्या लक्षात नाही आलं. परत लक्षात आल्यावर मी खाली गणपतीची देखील पूजा केलेली आहे. आणि इथं मला देवीची ओटी ठेवायची होती, पण ती ठेवायला मला अशी जागा नव्हती, कारण कसं होतं जर मी ओटी पुढे ठेवली तर पाठीमागचा गणपतीच्या ती समोर होत होती, ते दिसत नव्हते व्यवस्थित, असं होतं. त्यामुळे मग मी देवीच्या जरा थोडंसं साईडला इथं देवीची ओटी ठेवून घेतली होती, तर असं होतं. आणि आता मला कमेंट पण भरपूर आलते की गुरुवारच्या उपवासाविषयी, की उपवासाला फक्त फलाहार करायचा असतो, गुरुवारच्या उपवासाला फराळाचं खाल्लं जात नाही. आणि मी बऱ्याच वेळा सांगितलं की आमच्या इकडं तसं काय नाही, अगोदरपासून ते खाल्लं जातं, पूर्वीपासून चालत आले ते तेच आम्ही करतोय असं असतं. आणि हे पण होतं की एकदा पोटभर फराळ केलं की परत पूजा नसते मांडायची, आणि जे म्हणजे आपण फराळ करणार आहे त्याच्या अगोदरच पूजा करायची असते. तर कसं आहे ना, आमच्या इकडं ना संध्याकाळच्या वेळेस आम्ही पूजा मांडत असतो.
म्हणजे सकाळी नाही मांडत, संध्याकाळच्या वेळेसच मांडतो. त्यामुळे मग दिवसभर फराळ करून संध्याकाळी एक 4-5च्या दरम्यान आम्ही पूजा मांडत असतो. म्हणजे आमच्या गावाकडं तर असंच आहे. तर आता कांचन पण उठली होती, मग ती माझी मी पूजा मांडायला लागली, त्यामुळं ती भाजी नीट करत होती. म्हटली भाजी नीट करते आता, मला जरा बरं वाटतंय. तर तोवर मी पूजा इथं मांडायला आली. सोबतच तिथं मी गणपतीसाठी आणि लक्ष्मीसाठी विडा ठेवलेला आहे. आणि नंतर इथं मी अशी विड्याची 5 पाने ठेवलेली आहेत आणि त्यावर केळी ठेवणार आहे. तर इथं तुम्ही 5 फळं देखील ठेवू शकता आणि आम्ही काही केळीच ठेवत असतोय. तर अगोदर मी केळी साईडलाच ठेवत होते, पण एक टाईम म्हटले की तसं नाही करू, म्हणजे केळी पानावरच ठेवायची असते. म्हणजे आमच्या इथं खाली पूजा वगैरे बघायला गेलो तर त्यामुळे मी ह्यावेळेस केळी खाऊच्या पानावर ठेवलेली आहे. तर तुम्ही कशी पूजा मांडताना ते पण मला सांगत जावा, म्हणजे यात काही चेंजेस करायचे असले तर. आणि आता मी फुलं वगैरे ठेवून घेते इथं. फुलं तर लय महाग झालेत आता या पूजेमुळं. 10 रुपयाची तर आता फुलंच देणार, 30 रुपयाला पावशेर फुलं झाले ती. आणि फुलवाल्यांपाशीच भरपूर गर्दी असते अख्ख्या बाजारात, बाकीच्या ठिकाणी नसते पण फुलाच्या ठिकाणी लय गर्दी असते. तर असं व्हायला लागले. आणि गुलाबाचं तर एकच फुल दिलं होतं. बाकी मग आम्ही दर बुधवारी फुलं आणतो, त्यामध्ये सगळे मिक्स फुलं असतात, गुलाबाची पण भरपूर असतात, पण यावेळेस गुलाबाचं एकच फुल आलं होतं. तर असं झालं होतं. आणि गर्दी असल्यामुळे आम्ही पण काही एवढं त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. तर आता पूजा तर मांडून झालेली आहे आणि आता रांगोळी काढणार आहे मी याच्या भोवती. आणि पुस्तक ठेवायचं राहिलं होतं तर ते देखील मी व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे. आणि आज उद्यापन असल्यामुळे हळदी कुंकवाला पण तसं आम्ही जातोच, पण उद्यापन असल्यामुळे जरा जास्तच वेळ लागणार होता. तर बघू शकता आता इथं पूर्ण मी मांडलेली पूजा आहे. तर हे आमचे अगोदरचे जे देव आहेत ते आहेत. आणि बघू शकताय तुम्ही मी लक्ष्मीच्या कलशाला कसं असं छान सजवलेलं आहे. तर दोन वेळेस कांचनने पण छान सजवलं होतं. तर रांगोळीला मला ना काढायला खूप आवडतं, पण डिझाईन पटकन सुचत नाही आणि यावेळेस माझ्याकडे काही तेवढा वेळ नव्हता.
तर आता इकडं आपलं पेशंट पण उठलेलं आहे. बरं वाटतंय का आता?
होय, वाटतंय.
आणि ह्यानी पण आल्यात आता कामानं. या की हो, हळूहळू काय येत आहे.
तर हे पण कामावरून आले होते आणि आम्ही दोघीजण एकत्र काय करत असलो, एकत्र बोलत असलो, काय करत असलो ना, तर ह्यांना खूप छान वाटतं आम्हा दोघींना एकत्र हॅप्पी बघून. त्यामुळे ते यायला लागले होते पाठीमागून, त्यांना वाटलं आम्ही बघितलंच नाही. आणि नंतर मग त्यांनी आल्यावर मग मी पुस्तक वाचून घेतलं आणि आम्ही सगळ्यांनी पुस्तक वाचायचं म्हटलं की आम्ही सगळेजण ते ऐकत असतो. नंतर मग काजल पण आली होती तिच्या घरी हळदी कुंकवाला बोलवण्यासाठी. तर आता तिनं पण चॅनल काढलेलं आहे ह्याचं आपलं ब्लॉगचं, तर तिला पण सपोर्ट करत जावं तुम्ही. आणि नंतर मग तिचं पण हळदी कुंकू, तिला पण हळदी कुंकू लावलं आणि पुस्तक वाटलं. आता दर गुरुवारी आपण शेवटच्या गुरुवारी पुस्तक वाटतच असतोय, तर असं होतं. आणि इथं जरा वेगळ्याच प्रकारची पुस्तकं होती. गावाकडं कसं वेगळे असतात, म्हणजे त्याच्यावर लक्ष्मीचा फोटो वगैरे असतो. तर ह्या वेळेस ना ते पुस्तकं जरा वेगळीच होती आणि उभी होती, आपण कसं आडवी पुस्तकं आहेत. नंतर मग सारिका ताईंना पण बोलवलं होतं. तर असंच एक एक करून वेळेनुसार सगळ्यांनी येऊन ते घेऊन गेले पुस्तक आणि हे, कारण सगळ्यांकडंच वेळ नव्हता, आम्ही पण सगळीकडं जात होतो. तर मग असं वरचे वरचे करून आम्ही सुवासिनींना पुस्तकं वाटून घेतली. आणि आज मी जेवायला पण असं काहीतरी बनवणार होते, म्हणजे छान असं, कारण पुरणपोळीला ऑप्शन म्हणून, म्हणजे पुरणपोळ्या 2 दिवस झालं खातच होतो. पण काय झालं, आहो गेले बाहेर जेवायला, त्यामुळं मग आम्ही दोघीच जेवणार होतो. मग त्यामुळे काय म्हटलं जाऊ दे म्हटलं. मग आता इडलीचं बॅटर पण थोडंसं राहिलं होतं, मग तिनं इकडं इडल्या लावल्या, म्हणजे तेवढं होत होतं. मग इडल्याचं इकडे केलं आणि ती चटणी करायला लागलेली, तर मी इकडं वांग्याची भाजी करून घेतली. तर ह्यात लसूण, खोबरं, कोथिंबीर याचं वाटण टाकलेलं आहे आणि जिरे मोहरीची फोडणी करून त्यात ते वाटण टाकून घेतले आणि नंतर गरम मसाला टाकलेला आहे. तर कोणताही गरम मसाला, किचन किंग मसाला किंवा साधा आपला जे नॉनव्हेजसाठी आपण मसाला यूज करतो तो देखील टाकला तरी चालतो. आणि नंतर त्यात अशी वांगी टाकून घेतलेली आहेत. तर खरं तर मला भरून वांगं करायचं होतं, पण जेव्हा आम्ही दोघी जेवायला असतो ना तेवढं मग घेत नाही एफर्ट्स, हे असले ना मग छान छान बनवत असतो. तर असं होतं. नंतर इथं वांग्याची भाजी मी बनवलेली आहे आणि कांचन इकडं चटणीला तडका द्यायला लागले. आणि मग काजलचा फोन आला होता की ती म्हटली की मामी मी भाकऱ्या बनवलेल्या आहेत आणि राहुल आणि ह्यांनी दोघे बाहेर जेवायला गेलते, त्यामुळे मग आम्ही तिघीजणच जेवणार होतो, म्हणून मग सगळ्यांनी एकत्र मस्त जेवण केलं.
तिनं मी पिल्या असं इडली चटणी, वांग्याची भाजी आणि नंतर मग मसाले भात. तर बघू शकता इथं तुम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.